श्रीक्षेत्र पंढरपूर शाखेत आषाढी एकादशी उत्साहात साजरी, हजारोच्या संख्येने वारकरी भाविक सहभागी. भजनी साहित्य व संत वाङ्मयाचे वितरण व तीन लाखाहून अधिक भाविकांना महाप्रसाद. श्री गजानन महाराज संस्थान शेगावच्या श्रीक्षेत्र पंढरपूर येथील शाखेत यंदाही आषाढी एकादशीचा पारंपरिक व भक्तिभावाने युक्त असा सोहळा अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. आषाढी एकादशीनिमित्त श्रीच्या समाधी दर्शनासाठी तब्बल एक लाखाहून अधिक भाविकांनी मंदिराला भेट दिली, तर चाळीस हजाराहून अधिक वारकरी भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. वारीच्या निमित्ताने श्री क्षेत्र पंढरपूर मठामध्ये अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी आणि बारस या पाच दिवसात सुमारे तीन लाखाहून अधिक भक्तांना श्री महाप्रसाद वितरित करण्यात आला. यंदा चौसष्ट भजनी दिंड्यापैकी नियम पूर्ण केलेल्या सत्तावन्न भजनी दिंड्यांना संस्थानतर्फे भजनी साहित्य व श्री संत वाङ्मयाचे वितरण करण्यात आले. ही परंपरा संस्थानकडून वारकऱ्याप्रती असलेल्या सेवाभावाची साक्ष देते. धर्मार्थ आरोग्य सेवा देखील यावेळी प्रभावीपणे राबविण्यात आली. संस्थानच्या ॲलोपॅथिक फिरत्या रुग्णालयामार्फत तीस हजार भाविकांना आरोग्य सेवा घेतली. यामुळे वारकरींना आरोग्याच्या दृष्टीने मोठा आधार मिळाला. याशिवाय श्री संस्थानच्या विविध शाखामार्फत शेगाव, पंढरपूर, आळंदी व त्र्यंबकेश्वर या प्रमुख तीर्थक्षेत्रामध्ये महाराष्ट्रासह कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश आणि आंध्र प्रदेश या पाच राज्यातील एकाहत्तर जिल्ह्यांमधील एकूण वीस हजार पाचशे अकरा गावांना भजनी साहित्य व संत वाङ्मयाचे वितरण करण्यात आले आहे. श्री गजानन महाराज संस्थानच्या सेवाभावाचे हे कार्य हे वारकरी संप्रदायासाठी एक आध्यात्मिक पाठबळ ठरते. श्रीची पालखी आषाढ शुद्ध पंधरा गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी काला झाल्यानंतर श्री क्षेत्र पंढरपूर येथून शेगावकडे प्रस्थान करणार आहे. ही पालखी करकंब, भगवान बार्शी, बीड, गेवराई, जालना, सिंदखेड राजा, लोणार, मेहकर, जानेफळ, खामगाव मार्गाने सुमारे पाचशे पन्नास किलोमीटरचा प्रवास करत श्रावण शुद्ध सात गुरुवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शेगाव येथे आगमन करणार आहे. या संपूर्ण पालखी सोहळ्यादरम्यान अनेक भाविक सहभागी होणार असून श्रीच्या कृपेने हा आध्यात्मिक प्रवासही भक्तिरसाने भरलेला असणार आहे. Yuva Kranti News, Shegaon.